नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र सचिन भारती. आपल्या महाराष्ट्रामध्ये वातावरण तर बदलत आहे, त्यापर्यंत जमिनीचे प्रकार सुद्धा फार वेगवेगळे आहेत आणि त्या जमिनीच्या प्रकारामुळे आपल्या शेतीमध्ये कोणते पिकं घेतले पाहिजे, कशी पिकं घेतले पाहिजे, तर हे शेतकरी अजून काही संभ्रमात आहेत. तरी पण त्या सगळ्या समस्यांवर मात करून शेतकरी जे काही पीक घेतात ते पीक पद्धती घेत असताना त्यांना जो काही खर्च होतोय तो खर्च खूप वाढत आहे आणि त्याच्या पटीत जो उत्पन्न मिळायला पाहिजे ते उत्पन्न त्यांना मिळत नाहीये आणि परिणामी शेतकऱ्याला जे उत्पादन खर्च आहे तो वाढून उत्पादनात जो मिळणारा नफा आहे तो कमी मिळतो. तर आपण अशाच एका शेतकऱ्याला आज भेटणार आहोत की त्यांनी ह्या वर्षी आपल्या फायटो हॉर्मोन्सच्या कन्सल्टिंगमध्ये एक नवीन प्रयोग केला आणि हे त्यांचं कांदा पीक आहे आणि कांदा पिकाला इथून मागे जे त्यांनी फवारे मारले तर मागच्या वर्षीचा अनुभव घेता त्यांचा मागच्या वर्षी त्यांनी कमीत कमी 5 ते 6 फवारे मारले असेल कांदा पीक काढण्यासाठी आणि या वर्षी त्यांनी फक्त या कांदा पिकासाठी 2च फवारे मारले आणि त्या 2 फवाऱ्यामध्ये त्यांचं पीक चांगलं आलंय, आज काढणीला आलंय, आज कमीत कमी 3.5 महिन्याचा कांदा झालेला आहे. तर या कांदा पिकाला त्यांना काय काय फरक जाणवले आपण प्रत्यक्ष त्यांच्या प्लॉटवर जाऊया आणि त्यांच्याकडून माहिती घेऊया. धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आता आपण प्रत्यक्ष त्या प्लॉटमध्ये आलोय की ज्याबद्दल मी तुम्हाला आता सांगितलं की ह्या प्लॉटला फक्त 2च फवारे झालेत आतापर्यंत कांदा पिकाला. तर प्रत्यक्ष आपण त्यांनी कसं केलं आणि काय केलं हे आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडूनच ऐकू. तर दादा तुमचं नमस्ते, नाव सांगा.
माझं नाव रामकिसन मारुती आव्हाड,
राहणार
राणा धुळवड, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
तर तुम्ही यापूर्वी कांदा पीक केलं आणि आता ह्या वर्षी कांदा पीक केलं, तर तुम्हाला कांदा पिकामध्ये आपल्या फायटोजेलमुळे काही फरक जाणवला का माझ्या शेतकरी मित्रांना कळू दे.
आजपर्यंत इथपर्यंत कांदे लावले ना, 4-8 फवारे मारलेलेच आहे. तर यावर्षी आज घडले का दोनच फवाऱ्यामध्ये मी कांदे असे आले. आजपर्यंत असे कांदे कधी आलेच नाही बुवा, दोन फवाऱ्यामध्ये.
दोनच फवारे मारले आतापर्यंत. म्हणजे इथून मागे बघा शेतकरी मित्रांनो, त्यांनी सांगितल्या पद्धतीने 5 5 6 6 8 फवाऱ्यापर्यंत फवारे मारले, परंतु ह्या वर्षी त्यांनी दोनच फवाऱ्यात आज कांदा काढायला आलेला आहे त्यांचा.
दोन फवारे मारले, 5-5 6-6 फवारे मारले, दोनच फवाऱ्यात कांदे निघाले. 3.5 महिन्यामध्ये दोन फवारे मारले.
तसा 3.5 दोन फवारे मारले 3.5 महिन्यामध्ये, म्हणजे तो उत्पादन खर्च तर कमी झाला, परंतु कांद्यामध्ये काही फरक जाणवला का तुम्हाला?
हा, मग परत जाणार
फरक जाणवला माझ्या शेतकरी मित्रांना होते
मान मान चांगली आहे, अजून कांदा चांगला होणार आहे 15 दिवसामध्ये. आणि खर्च नाही ना, खर्च दोनच फवारे मारले, खत फवाऱ्यात लय वाचले पैसे.
फवारत पैसे वाचले.
हा
तर हे बघा शेतकरी मित्रांनो, कांदा पिकासाठी जे महत्वाचं असतं, पात असेल, कांद्याची मान असेल, कांद्याची साईज असेल, मुळांची संख्या असेल, कलर क्वालिटी असेल.
हा,
अजून 15 दिवस बाकी या कांद्याला आणि 2 फवारे म्हणजे हे फार कमी फवाऱ्यामध्ये त्यांनी या वातावरणामध्ये त्यांनी पीक काढलेलं आहे.
दोनच फवारे.
तर मी त्यांचे धन्यवाद मानतो.
अजूनही पात पहा ना किती क्लिअर दिसते.
अजून काही तुम्ही पात बघा, अजून काही पात पडण्यासाठी त्यांना काहीतरी करावं लागणार आहे. 15 दिवसाला काढणीला आलाय कांदा, तरी पण पात पडलेली नाहीये, करपा कुठं तरी दिसत नाही, आता थोडा फार जाणवायला लागलाय.
1600 रुपयात काय निघाले यावर्षी.
आणि 1600 रुपयात किती कांदे तुमचे?
दोन आणि बिघाभरच झाले नाही.
एक बिघाभर कांदे आणि फक्त 1600 रुपयाचा फवारा मारलेला आहे त्यांनी. म्हणजे एक पहिला तणनाशक झाला, फायटोजेल आणि एक बुरशीनाशक दिलं होतं आपण.
तणनाशक आणि दोन
तर तुम्ही समाधानी आहात का?
हा, बस दोन. हा, समाधानी.
माझ्या शेतकरी मित्रांना काही सल्ला देऊ शकता का?
चांगलं औषध आहे, मारावं.
फायटोजेल.
प्रत्येकाचा फायदा होईल मारला तसं. आणि मी जेव्हा दोन तीन लोकांना दिले, त्यांना सुद्धा एक नंबर रेट आले. आमच्या मावस भावाला दिले मी ठाणगावला, परत दुसरं एक माझ भावाला दिले, त्यांचे सुद्धा कांदे माझ्यापेक्षा आणखीन भारी. थोडी लेट आहे ते कांदे, 3 महिने झाले.
बघा शेतकरी मित्रांनो, म्हणजे त्यांनी फक्त त्यांच्या पुरतं मर्यादित न ठेवता त्यांच्या बंधूंना
हा. आमच्या मला दिलं होतं आमच्या बहिणीला, त्यांना, त्यांचे कांदे निघून नाही गेले, एकच नंबर कांदे निघाले त्यांचे.
फायटोजेल एकच फवारा.
त्यांनी एकच भार मारा. एकच भार मारा.
बघा शेतकरी मित्रांनो, जर आपला खर्च वाचून जर आपल्याला उत्पन्न चांगलं भेटत असेल तर नक्की तुम्ही फायटो हॉर्मोन्स कंपनीची कन्सल्टन्सी घेऊ शकता. आणि फायटो हॉर्मोन्स कंपनीचे जेवढे काही प्रोडक्ट आहे, फायटोजेल, सुपर ऍक्टिव्ह, फायटोग्रो, तर ते सगळे वापरावे, मी अशी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.